सव्वीस जानेवारी अर्थातच प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उत्तुंग कर्तव्याची एक झलक म्हणून मी एक नवीन गीत घेऊन येत आहे. हे गीत आवडल्यास माझ्या अरुणोदय यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक आणि शेअर करावे आणि ज्यांनी अजूनही सबस्क्राईब व बेल आयकॉनला प्रेस केले नसेल त्यांनी फक्त एकदाच चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस अर्थातच घंटीला प्रेस करावे ही आग्रहाची विनंती आहे. भीमा तुझ्यामुळे रे ही धरती आज नटली, भीमा तुझ्यामुळे रे ही धरती आज नटली. सव्वीस जानेवारी हाय, सव्वीस जानेवारीची ही पहाट सजली, भीमा तुझ्यामुळे रे ही धरती आज नटली. विखुरली विषमता इथे नव्हती काही समता, विखुरली विषमता इथे नव्हती काही समता. आपलाच देश म्हणता तरी त्रस्त होती जनता, आपलाच देश म्हणता तरी त्रस्त होती जनता. गणराज्याची नवी ती हाय, गणराज्याची नवी ती सुरुवात जेव्हा झाली, भीमा तुझ्यामुळे रे ही धरती आज नटली. घटनेची पाने लिहिली ती याच हो भीमाने, घटनेची पाने लिहिली ती याच हो भीमाने. दिवसाची रात्र करुनी तो झिजला या रूपाने, घटनेची पाने त्याने हाय, घटनेची पाने त्याने सव्वीस ला उघडली, भीमा तुझ्यामुळे रे ही धरती आज नटली. दिस समता बंधुभाव न्यायाची बाजू आज, दिस समता बंधुभाव न्यायाची बाजू आज. हक्काची ती सनद त्याला कर्तव्याचा साज, हक्काची ती सनद त्याला कर्तव्याचा साज. लोकशाहीच्या रूपाने हाय, लोकशाहीच्या रूपाने ही भरभराट झाली, भीमा तुझ्यामुळे रे ही धरती आज नटली. सुखाचे वारे वाहती न दुःखी आता कोणी, सुखाचे वारे वाहती न दुःखी आता कोणी. आनंदी जीवनाचा तो भीम ठरला वाली, आनंदी जीवनाचा तो भीम ठरला वाली. अरुणला याच वेळी हाय, अरुणला याच वेळी ही आठवण झाली, भीमा तुझ्यामुळे रे ही धरती आज नटली. सव्वीस जानेवारी हाय, सव्वीस जानेवारीची ही पहाट सजली, भीमा तुझ्यामुळे रे ही धरती आज नटली.